सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिष्यवृत्ती परीक्षा ही फक्त गुणांची शर्यत नाही. विद्यार्थ्याचा आत्मविश्वास, सातत्यपूर्ण अभ्यास, वेळेचं नियोजन आणि परिश्रमाचे भक्कम धडे देणारी ही सुवर्णसंधी आहे. आपल्या स्वप्नांना पंखाचं बळ मिळावं, उज्ज्वल भविष्यासाठीची पहिली पायरी भक्कम व्हावी, त्यासाठी जागृती हायस्कूलची वाटचाल सुरू असल्याचं मत महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे Kolhapur विभागीय सचिव सुभाष चौगुले यांनी व्यक्त केलं. जागृती हायस्कूलच्या शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लजमधील जागृती हायस्कूलच्या शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम डॉक्टर घाळी सभागृहात पार पडला. मुख्याध्यापक श्रीरंग तांबे यांनी प्रास्ताविकातून शाळेच्या कामगिरीचा आढावा घेतला. शिष्यवृत्तीधारक सोनाली पाटील, इसा मुल्ला, श्रद्धा मगदूम, अमृता पाटील, समर्थ शिंदे, केतकी माने, हेरंब मांगले, प्रेरणा रावण, प्रगती खटावकर यांच्यासह सुमारे 27 शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते कोल्हापुरी फेटा, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांनी केवळ गुणांच्या शर्यतीत न अडकता वाचनाची सवय, जिज्ञासा, अभ्यासातील सातत्य, आत्मपरीक्षण आणि जीवनात सकारात्मक दृष्टिकोन विकसित करणं महत्त्वाचं असल्याचं विभागीय सचिव सुभाष चौगुले यांनी सांगितलं. शिष्यवृत्ती परीक्षेत जागृती हायस्कूलनं घवघवीत यश संपादन केल्यामुळं सर्वांचा आत्मविश्वास वाढलाय, असं डॉक्टर सतीश घाळी म्हणाले. क्रीडा शिक्षक सचिन मगदूम, कुडाळचे मुख्याध्यापक सुनील भात्तीवडेकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले, बीएडचे प्राचार्य डॉक्टर SN Shinde, मुख्याध्यापक उमेश सावंत, शिवाजी अनावरे, उपमुख्याध्यापक BG Kumbhar, Vidya Panhale, Swati Kshirsagar, Guruling Khandarel, Geeta Patil, Kalpana Shinde यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.